गुरुवार, एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. संत पोप दहावे पायस स्मृती. मत्तय या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू मुख्य याजक आणि वडीलजन ह्यांच्याशी दाखले देऊन बोलू लागला, स्वर्गाचे राज्य कुणा एका राजासारखे आहे. त्याने आपल्या पुत्राच्या लग्नाची मेजवानी दिली आणि लग्नाच्या मेजवानीस ज्यांना आमंत्रण दिले होते त्यांना बोलवण्याकरिता त्याने आपले दास पाठवले, परंतु ते येईनात. पुन्हा त्याने दुसरे दास पाठवले आणि त्यास म्हटले की, आमंत्रितांस असे सांगा, पहा, मी जेवण तयार केले आहे, माझे बैल आणि पुष्ट पशु कापले आहेत, सर्व सिद्ध आहे, लग्नाच्या मेजवानीस चला. तरी हे मनावर न घेता कोणी आपल्या शेताला, कोणी व्यापाराला गेले आणि बाकीच्यांनी त्याच्या दासास धरून त्यांचा अपमान केला आणि त्यास जीवे मारले. तेव्हा राजाला राग आला आणि त्याने आपले सैनिक पाठवून त्या घातक्याचा नाश केला आणि त्याचे नगर जाळून टाकले. मग तो आपल्या दासास म्हणाला, लग्नाची तयारी आहे खरी, परंतु आमंत्रित लायकीचे नव्हते. म्हणून तुम्ही चव्हाट्यावर जाऊन जितके तुम्हास आढळतील तितक्यास लग्नाच्या मेजवानीस बोल बोलवा. मग त्या दासांनी रस्त्यावर जाऊन बरे वाईट असे जितके त्यास आढळले त्या सर्वांस एकत्र जमाविले आणि लग्नाचा मंडप जेवण्याचा जे जेवावयाचा भरून गेला. मग राजा जेवणाऱ्यांना पाहण्यास आत आला तेव्हा लग्नाचा पोशाख न घातलेला असा एक माणूस त्याच्या दृष्टीस पडला. त्याला तो म्हणाला, मित्रा, तू लग्नाचा पोशाख न घालताच येथे कसा शिरलास? त्याला काही उत्तर देता येईना. तेव्हा राजाने चाकरास सांगितले, ह्याचे हातपाय बांधून ह्याला बाहेरील अंधारात टाका, तिथे रडणे आणि दात खाणे चालेल. कारण बोलावलेले पुष्कळ आहेत, पण निवडलेले थोडेच आहेत. चिंतन. यहुदी सं संस्कृतीमध्ये लग्नाच्या मेजवानीला फार महत्त्व असते. त्यामुळे या मेजवानीचे विश्लेषण रोजच्याही मेजवानीचे निमंत्रण होते. त्यांनी सबबी पुढे केल्या. मेजवानीला प्राधान्य देण्यात ते कमी पडते.
म्हणून गालील बोळातील होते त्यांना बोलावले गेले. ह्या दिलदार कृतीद्वारे यज याजमानाची सर्वसमावेशक वृत्ती दिसून येते. यहुदी रीतीमध्ये मेजवानीसाठी प्रवेशद्वारी याजमान याजमानाने तयार ठेवलेला पोशाख पाहुणे परिधान करीत. तो न घालता मेजवानीत असणे म्हणजे याजक व सोबतीच्या पाहुण्याचा अपमान करण्यासारखे असे. मेजवानीचा विशेष नसलेला माणूस बेजबा बेजबाबदार प्रवृत्ती दर्शवितो. मायेने बोलावणे असले तरी शिस्त अनिवार्य नस असते, नाहीतर पुन्हा शिक्षा आढळून घेतो. दिलदारपणा, शिस्त, शिक्षा आदी मूल्य या दाखल्याची वैशिष्ट्ये आहेत, ती परमेश्वर व स्वर्गीय जीवनाबाबत लागू पडतात. स्वर्गीय जीवनासाठी मी मनापासून आमंत्रण स्वीकारलंय का व त्यासाठी मी नीतिमत्वाचा मिसासाठी तरतूद व तयारी करतोय का?